नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. महिला दिनानिमित्त अप्रतिम असे सूत्रसंचालन, कर्तृत्ववान महिला वेशभूषा स्पर्धेचे सूत्रसंचालनसुद्धा समाविष्ट आहे. नक्की पहा. आगतम स्वागतम सुस्वागतम. हा जल्लोष महिला दिनाचा, हा जल्लोष नारी शक्तीचा, हा जल्लोष स्त्रीच्या अस्तित्वाचा. महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व महिलांचे, नारींचे सहर्ष स्वागत. डोळ्यात आशावादी स्वप्न, हातात कर्तृत्वाची ढाल, हृदयात वात्सल्याचा सागर, चेहऱ्यावर रणरागिणीची झळाळी, सुगरणीच्या खोप्याप्रमाणे पिलांसाठी जीव घरी टांगलेला, अशा समस्त सावित्रींच्या लेकींचे, नारीशक्तीचे, सर्व महिलांचे आजच्या महिला दिन कार्यक्रमात सहर्ष सहर्ष स्वागत करीते. एक स्त्रीच संसाराचं सोनं करते, विचारांची विश्वकल्पना सजवते, सर्वच क्षेत्रात आविष्कार घडविते. अंधारात रडणारी अबला आता झाली आहे सबला. असे जनसेवेचे, लोकसेवेचे कार्य हाती घेऊन गावाचा विकास साधणाऱ्या आमच्या गावच्या सरपंचताई माननीय सौ यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. अनुमोदन. आत्ताच मॅडमनी जी अध्यक्षीय सूचना मांडली त्यास मी सर्वानुमते अनुमोदन देते. प्रतिमा पूजन. होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. जन्म मिळाला जरी नारीचा, शिक्षणानेच तो सार्थ झाला, शिक्षणानेच तो सार्थ झाला. म्हणूनच आज आम्हा नारी शक्तीची प्रेरणा, आम्हा स्त्रियांचे अस्तित्व, आमचा अभिमान, आमचा स्वाभिमान सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. दीपप्रज्वलन. दिवा लावा सावित्रीच्या त्यागाचा, दिवा लावा रमाईच्या समर्पणाचा, दिवा लावा जिजाऊच्या संस्काराचा. अशा लक्ष लक्ष दिव्यांनी उजळवूया आसमंत स्त्रीच्या जाणीवेचा आणि अस्तित्वाचा. सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. ईशस्तवन. स्त्री म्हणजे प्रेमाचे प्रतीक, स्त्री म्हणजे मांगल्याचा ठेवा, स्त्री म्हणजे अद्भुत शक्ती, स्त्री म्हणजे ईश्वराची निर्मिती. परमेश्वर सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही म्हणूनच स्त्रीची निर्मिती झाली आहे. अशा या स्त्रीच्या निर्माणकर्त्यास, निर्गुण निराकार परमेश्वरास आज आपण आठवूयात. आमच्या विद्यार्थिनींना विनंती करते की त्यांनी ईशस्तवन सादर करावं. स्वागतगीत. जागर हा जाणीवेचा, तुमच्या माझ्या लेकींचा, स्वागत करा या समस्त स्त्री जातीचा अन नारी शक्तीचा. पुनश्च एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम.
प्रास्ताविक. विधात्याच्या नवनिर्माणाची कलाकृती तू, एक दिवस तरी स्वतःच्या अस्तित्वाचा साजरा कर तू. महिला दिनाचे महत्त्व सांगण्यासाठी मी आमंत्रित करीते श्री यांना. विशेष महिला सत्कार. या मातीलाही तुझा अभिमान आहे सावित्री, देऊन कुशीत जन्म धन्य झाली ती धरित्री. अशा ध्येयवेड्या, स्वप्नपूर्तीसाठी झपाटलेल्या, बेहोश होऊन कार्य करणाऱ्या, शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या आमच्या पोलीसताई सौ यांचा सत्कार सौ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. समाज उद्धारा ध्येय जिजविला, कष्ट सोशिले चंदनापरी, कष्टातून गाव घडविला, आज सन्मान त्यांचा झाला. आमच्या लाडक्या सरपंचताई माननीय सौ यांचा सत्कार सौ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सफल राष्ट्र का प्रण, हर महिला को सम्मान, फूल है चिंगारी है, ये भारत की नारी है. आमच्या गावच्या धडाडीच्या ग्रामसेविका माननीय सौ यांचा सत्कार सौ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. कस्तुरीच्या गंधाला अमृताची ओल, उपेक्षितांच्या जगण्याला धरती गगनाचं मोल. अशा गोरगरिबांच्या सेवेची धुरा ज्या सांभाळत आहेत अशा ज्येष्ठ समाजसेविका सन्माननीय सौ यांचा सत्कार सौ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. आदर्श म्हणून जगावं जीवन हे जगताना, सगळ्यांना वाटावा हेवा यांच्याकडे पाहताना. अशा आदर्श व्यक्तिमत्वाच्या आदरणीय सौ यांचा सत्कार आमच्या शाळेतील सौ यांनी करावं अशी मी त्यांना मनपूर्वक विनंती करते. कर्तृत्ववान महिला वेशभूषा स्पर्धेसाठी चारोळ्या. करण्या शहाण्या लेकींना खस्ता खाल्ल्या जन्मभर, सावित्री फेडण्या तुझे उपकार आम्ही बनतोय कणखर. तर या ठिकाणी भारतीय पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा सादर करत आहे कुमारी ही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. आदर्श आई राजमाता जिजाबाई यांची वेशभूषा सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीते कुमारी हिला. झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती नार, ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला तलवार. कडाडती बिजली झाशीची राणी लक्ष्मीबाई आपल्यापुढे सादर करीत आहे कुमारी. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात तिचे स्वागत करूयात.
आकाश पाताळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटची लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. गोरगरिबांच्या मुलाची माय रमाई म्हणजेच रमाबाई आंबेडकर. वेशभूषा सादर करीत आहे कुमारी नेहा. वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माथी छाया पायी ऊन, प्रवास हिचा उफराटा ग. भारतीय पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा खडतर प्रवास वेशभूषेतून सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीते कुमारी साक्षीला. पोरके झालेल्या लेकरांची आस हिला लागली, कोठे होती कोठे गेली, अनाथांची ही माई बनली. गोर गरीब अनाथांची माय सिंधुताई सपकाळ सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीते दीपालीला. उरी बाळगून स्वप्न मराठी सत्तेचे, बांधुनी तोरण हजारो गडकिल्ले मंदिराचे, घडविले जिने नव्या हिंदुस्थानाला, एकच होती ती राणी अहिल्याबाई होळकर. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची वेशभूषा सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीते नेहाला. मार्गदर्शन भाषण. हसत हसत इथे जगायला तू शिक, दुःख बाजूला सारून उघड्या डोळ्यांनी लढायला तू शिक, आणि त्याहूनही तू स्वतःसाठी जगायला शिक, स्वतःसाठी जगायला शिक. महिलांना प्रोत्साहनपर भाषण सादर करण्यासाठी मी आमंत्रित करीते सन्माननीय श्रीमती यांना. उठा आजच्या सावित्रीच्या लेकींनो, जागे व्हा, तुमच्या पावलांना गती द्या, तुमच्यात पेटलेल्या सूर्याला ओळखा, शून्यातून विश्व निर्माण करण्याची वीरस्त्री आज येथून घेऊन जा. सर्व महिलांना जागृत व उत्तेजित करण्यासाठी मी आमंत्रित करीते सन्माननीय सौ यांना. विसरून जा दुःख तुझे हे, मनालाही दे तू विसावा, आयुष्याचा पतंग तुझा हा प्रत्येक क्षणी गगनी भिडावा. महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी मी आमंत्रित करीते सन्माननीय आदरणीय श्रीमती यांना. आयुष्यभर पुरणारी, वाटूनही उरणारी, संस्काराची शिदोरी कधीही न संपणारी. महिलांचं महत्त्व पटवून देण्यासाठी मी आमंत्रित करीते आजच्या कार्यक्रमातील सन्माननीय प्रमुख पाहुणे यांना.
अध्यक्षीय भाषण. असो सरोजिनी वा प्रियदर्शनी, कर्तृत्वाने नटली अवनी, परिमातांचे दुःख न हरती, खरंच झाली का हो स्त्रीमुक्ती? खरंच स्त्रीमुक्ती झाली का? हा विषय सादर करण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय सौ यांना विनंती करते की त्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण सादर करावं आणि महिलांना मार्गदर्शन करावं. यानंतर आहे शेवटचा मुद्दा, आभार प्रदर्शन. भाववेडे हे क्षण धुंदीतच संपायचे, आयुष्यातले हे क्षण सोन्यासारखे जपायचे. महिला दिन कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्वांचे आभार मानून अध्यक्षाच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. अतिशय उत्कृष्ट असे सूत्रसंचालन आहे. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, नवीन सूत्रसंचालनची नोटिफिकेशन तुम्हाला.